मोडी ही मराठीची जुनी लिपी आहे आणि सध्या मोडी शिकावं असं शाळकरी मुलांपासनं अगदी सत्तर ऐंशी वर्षाच्या वयाच्या वृद्धांपर्यंत सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे. असं मानलं जातं की हेमाडपंथांनी मोडी लिपीची निर्मिती केली. ती कशासाठी केली तर प्रशासकीय जे कागद असत ते झपाट्याने लिहिता यावे यासाठी त्यांनी ती निर्मिती केली. त्या काळामध्ये आजच्यासारखी काही पेनं नव्हती, शाईमध्ये बोरू बुडवून लिहिला जायचा, झरझर लिहिता यावं, वेगाने लिहिता यावं या दृष्टीने ते महत्त्वाचं होतं आणि त्यातनं मोडी लिपीची निर्मिती झाली असं मानलं जातं. अगदी एकोणीसशे सालापर्यंत मोडी वापरात होती, त्यानंतरही काही काळ वापरात होती, पण नंतर नंतर जसजसं छपाईचा शोध लागला, टाईपरायटरचा शोध लागला, सायक्लोस्टाईल आलं, कार्बन आलं, तसतशी मोडी व्यवहारातनं मागं पडत गेली आणि एकोणीसशे पन्नास साली ती शालेय अभ्यासक्रमातनं सुद्धा बाद जवळजवळ झाली. त्यामुळे आज झालंय काय की ज्यांना मोडी येतं अशी खूप कमी लोकं आहेत, जे मोडीमध्ये तज्ज्ञ आहेत असे अख्ख्या महाराष्ट्रात दहासुद्धा लोकं नसतील आणि त्यामुळे घराघरात असलेले कागद, शासकीय कचेऱ्यांमध्ये असलेले जन्ममृत्यूचे कागद, जमिनीचे कागद हे वाचणाऱ्या लोकांची मोठी कमतरता आहे आणि त्यांनी लोकांची मोठी अडचण व्हायला लागली. त्याआधी आपण हेही जाणून घेतलं पाहिजे की मोडीचे साधारणतः तीन भा तीन ते चार भाग आपल्याला ढोबळमानाने करता येतील की एक शिवकालीन मोडी, शिवपूर्वकालीन मोडी, त्यानंतरचं पेशवेकालीन मोडी आणि टाकाचं म्हणजे ब्रिटिश काळात लिहिलं गेलेलं मोडी. टाकाचं म्हणजे काय तर पूर्वी बोरूनी लिहायचे, ब्रिटिश काळामध्ये बांबूच्या त्या तुकड्याला नीफ लावायला लागले आणि त्यातनं टाक निर्माण झाला. आणि आज बहुसंख्य कागद जे वाचायचे राहिलेत किंवा लोकांसमोर येतात ते या टाकाच्याच मोडीचे असतात. आज पुण्यासारख्या ठिकाणी बघितलं तर shaniwarwada मध्ये जे कागदपत्र होते ते ब्रिटिशांनी व्यवस्थित सांभाळून ठेवलेले आहेत, त्याला आता maharashtra पुराभिलेखागार असं म्हणलं जातं आणि तिथे तब्बल चार कोटी कागद आहेत. डेक्कन कॉलेज जे आहे पुण्याचं तिथे झाशीच्या राणीचं अख्खं दफ्तर आहे, nana phadanawis आंचं अख्खं दफ्तर आहे, भारत इतिहास संशोधक मंडळासारख्या संस्थेत पंधरा लाख मोडी कागद आहेत आणि यातल्या बहुतांश कागदांचा आजही अभ्यास झालेला नाही आहे. आणि आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे आणि अनेक इतिहासकारांना, लेखकांना यातनं खूप मोठा वाव आहे. ही झाली पुण्याची गोष्ट. पण जिथे जिथे आता कोल्हापूरचं उदाहरण घ्या, तिथे शाहू महाराज होते, तारा राणीचा तिथे दरबार होता, तारा राणीचं राज्य तिथे होतं आणि कोल्हापूरला सुद्धा आर्काइव्ज आहे. नागपूरला नागपूरकर भोसल्यांचे कागद तिथे आहेत, तिथे maharashtra शासनाचं पुराभिलेखागार किंवा आर्काइव्ज आहेत.
महाराष्ट्राबाहेर जिथे जिथे Marathi सत्ता गेल्या तिथे तिथे मोडी कागद आज आपल्याला बघायला मिळतात. राजस्थानला आहेत, मध्य प्रदेशमध्ये आहेत, तंजावरमध्ये तर तब्बल पन्नास लाखहून जास्त कागद आहेत. आणि आज ना उद्या ते सरकारी पातळीवर किंवा कुठल्या संस्थेमार्फत ते स्कॅन होऊ शकतात आणि तुम्हाला घर बसल्या लिप्यंतरासाठी काम मिळू शकतं. आज अनेक लोक अशी माझ्या माहितीत आहेत की जे कागद लिप्यंतर करून देतात आणि त्यांना चांगले पैसे मिळतात. यासाठी सरकारची परीक्षा पण होते आणि जसजशी लोकं महाराष्ट्रात निरनिराळ्या ठिकाणी तयार होतील तसतशा या परीक्षांची व्याप्ती पण वाढेल आणि प्रत्येक गावामध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी मोडीचे तज्ज्ञ निर्माण होतील आणि आज जे कागद आपल्या जुन्या लिपीत मोडीत आहेत ते देवनागरीत येतील. आपण आता मोडी शिकताना काय अडचणी येतात ते बघू. त्यातली पहिली अडचण हीच आहे की शिवकालीन आणि शिवपूर्वकालीन मोडीमध्ये फारसी शब्द खूप येतात. पण तुम्ही त्या काळचे प्रसिद्ध झालेले जसजसे कागद वाचत जाता तसतसं तुम्हाला त्या भाषेची ढब किंवा ती चारशे वर्षापूर्वीची Marathi कशी होती, त्यातले संकेत काय होते, त्यातली संक्षिप्त रूपं काय होती ही तुम्हाला कळत जातात. संक्षिप्त रूपं आणि संकेत हा तर मोडीसाठी अत्यंत महत्त्वाचीच गोष्ट आहे. पण आज सुदैवाने इंटरनेटवर या संदर्भात अनेक लोक निरनिराळी पुस्तकं अपलोड करत असतात आणि त्यातनं पण आपल्याला हे संक्षिप्त रूपं आणि संकेत याचा फायदा होतो आणि ते कागद समजून घेण्यास आपल्याला उपयोग होतो. मोडी वाचताना येणारा अजून एक अडथळा म्हणजे कुठलीही भाषा आपण जेव्हा वाचतो तेव्हा ती त्या भाषेतले शब्द आपण एकत्रित आपल्या मेंदू तो शब्द ते उचलतो आणि ते वाचत असतो, कारण तो ब्लॉक, तो शब्द, तो शब्द समुच्चय त्याच्या आधी डोक्यात बसलेला असतो. पण मोडीमध्ये तसं होत नाही, कारण मोडीमध्ये अक्षरं ही वेगळी वेगळी लिहिली जात नाहीत, शब्द वेगळे वेगळे लिहिले जात नाहीत, वाक्य वेगळी वेगळी लिहिली जात नाहीत. एखादा माणूस जेव्हा शंभर पानी मोडी लिहितो तेव्हा तो पहिल्या अक्षराला सुरुवात करून शेवटच्या अक्षरालाच थांबतो. त्यामुळे आपल्या आपल्या मेंदूला आपल्याला सवय लावावी लागते की कुठल्या अक्षरांचे श-, समुच्चय वेगळे करून त्याचे शब्द करायचे आणि त्यावर हुकूम ते वाचायचे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे अगदी तुम्ही शंभर वर्षापूर्वीचे क-, वर्तमानपत्र बघितलीत एकोणीसशेच्या आधीची, तर तुम्हाला असं लक्षात येईल की जी विरामचिन्ह आहेत ती आपल्याकडे नव्हतीच, ती आपण ब्रिटिशांकडनं घेतलेली आहे. प्रश्नचिन्ह हे जे आहे ते क्वेश्चन मार्क हा जो त्यांचा आहे त्यांच्या त्यातनं ते आलेलं आहे. त्यामुळे मोडीमध्ये दिसणं लांबणं लांबच राहिलं. तसंच इंग्रजीकालीन मोडीबद्दल पण आपल्याला टाकाच्या मोडीबद्दल आपल्याला म्हणता येईल की टाकाच्या पूर्वी बोरू असायचा तेव्हा मोठी अक्षर असायची. जसा टाक आला, फाउंटन पेनचं नीफ आलं, तस तसा तो फॉन्ट किंवा अक्षरवाटिका छोटी झाली आणि ते वाचणं खूप आपल्याला कठीण जातं. त्यामुळे हा एक अजून अडथळा असतो की चांगलं अक्षर नसणं हा अडथळा असतो. तर मोडी वाचताना येणारे हे दोन तीन अडथळे आहेत की शब्द वेगळे केलेले नसतात, वाक्य वेगळी केलेली नसतात, संकेत असतात.
संक्षिप्त रूपं असतात आणि शिवकाल आणि शिवपूर्वकालातली ती फारसी खूप असलेली Marathi. पण अनेक जे लाखो कागद मोडी बघतात, हजारो मोडी कागद बघतात, त्यांना असं लक्षात येतं की शब्दशः कागद तुम्हाला तो शब्द सांगत असतो की कुठेतरी अडलेला शब्द तुम्हाला पटकन स्पार्क होऊन जातो आणि मग तुम्हाला कळतो की हा शब्द त्यांनी असा लिहिलेला आहे. आणि त्याचं कारण असतं एकच की सराव. तुम्ही जेवढा सराव कराल, जास्तीत जास्त लिहाल, जास्तीत जास्त वाचाल, तेवढं तुमच्या ते अंगळवणी पडतं आणि तुम्हाला कुठलेही कागद वाचता येतात. मोडी आत्मसात करण्याची पहिली पायरी अशी आहे की तुम्ही बाराखडी शिकल्यानंतर जास्तीत जास्त मोडी लिहिलं पाहिजे. सोपं मोडी लिहिले पाहिजे की वर्तमानपत्र घ्यायचं, शेजारी बाराखडी ठेवायची आणि त्यातली पाच वाक्य, दहा वाक्य, पंधरा वाक्य तुम्हाला जेवढी जमतील तेवढी बघून मोडीमध्ये लिहायची. आणि मोडी शिकण्याचा आपल्याला एक फायदा आहे की आपल्याला कुठेही मार्च, एप्रिल, मेमध्ये परीक्षा द्यायची नाही आहे. हे स्वांत सुखाय आहे. तुम्ही निवांत तुम्हाला वेळ होईल तसं रोज अक्षरं काढू शकता आणि जास्तीत जास्त जेवढं तुम्ही गिरवाल, जास्तीत जास्त जेवढा तुम्ही सराव कराल तेवढी तुमची ती ती अक्षरं तुमच्या डोक्यात राहतील. आणि एकदा ती डोक्यात राहिली की मग आपल्याला ते काही करायचं नाही, आपल्याला जास्तीत जास्त वाचत राहायचं आहे. मोडी शिकणाऱ्यांची खूप मोठी संख्या आहे, किंबहुना महाराष्ट्राबाहेर परदेशात सुद्धा अनेकांना असं वाटतं की आपल्याला मोडी आली पाहिजे, पण त्यांना तिथे शिक्षक उपलब्ध होत नाहीत किंवा कागद उपलब्ध होत नाहीत. आणि त्यासाठीच हा एक आपला प्रयत्न आहे की प्रत्येकाला घर बसल्या मोडी शिकता यावं आणि त्यासाठी आपण यूट्यूब इंटरनेटच्या माध्यमातून आपण मोडीचे सुरुवातीचे धडे गिरवायला सुरुवात करणार आहोत आणि त्यानंतर अधिक जास्तीत जास्त मोडीचं ज्ञान कसं सगळ्यांपर्यंत जाईल हे आपण या सगळ्या माध्यमातून बघणार आहोत. तर क ते ज्ञ ही छत्तीस व्यंजनं आणि बारा स्वर असे आपण अठ्ठेचाळीस आपली अक्षरं शिकू.